हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्यासोबत जो social media मधून fraud झालेला आहे त्या फ्रॉडबद्दल. त्याच्यामध्ये मी नियर बाय 70,000 रुपये माझे लॉस झाले आहे त्या फ्रॉडमध्ये, दोन social प्लॅटफॉर्ममधून झालेला आहे. तर माझ्यासोबत जे झाले ते तुमच्यासोबत व्हायचं नाही असं मला वाटतं आहे, कारण एक एक रुपयाला आपण काय म्हणतो आपण महत्त्व आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सगळं समजेल. ओके, तर मी ना यूट्यूबच्या रिलेटेड व्हिडिओज घेऊन येते किंवा जॉब रिलेटेड, समजा कुठं पण वॅकन्सी असेल तर त्याच्या रिलेटेड मी जॉब्स घेऊन येते. आणि माझे जे जॉब्स असतात ते जेन्युन आणते मी, कारण कसं असतं, लोकं जेन्युनली बघतात व्हिडिओ, त्यासाठी जेन्युन सांगणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, आणि त्यामुळे कसं होतं, कनेक्शन पण क्रिएट होतं, तुमचं ट्रस्ट माझ्यावरती बसतं. त्यासाठी माझे सगळे जॉब जेन्युन्स असतात. ओके, तर त्याच्या रिलेटेड व्हिडिओ बनवते मी, यूट्यूब रिलेटेड बनवते किंवा जे काही कुठं पण fraud असेल तर त्याच्या रिलेटेड पण बनवते. तर माझ्यासोबत मला एक्सपिरियन्स आलेला, माझ्यासोबत झालेला जो काही fraud आहे ते मी आज तुमच्यासोबत सांगणार आहे. ओके, तर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलमध्ये, माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताच का सांगत आहे, कारण तुम्ही लास्टला विसरता, त्यासाठी मी तुम्हाला आत्ताच सांगणार आहे. तर सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. ओके, तर माझ्यासोबत जो fraud झालेला तो social media मधून झालेला होता आणि दोन प्लॅटफॉर्ममधून झाला आहे. एक तर व्हॉट्सअपमधून झालेला आहे आणि एक झालेला आहे ते Instagramमधून झालेलं आहे. ओके, तर मी तुम्हाला सांगेल की ओके, social media आहे, त्याचे फायदे पण आहेत. एक असं म्हणतो ना आपण, कुठल्या पण बाजूला, कुठल्या पण गोष्टीला दोन बाजू असतात, एक पॉझिटिव्ह असते, एक निगेटिव्ह असते. तसं social media ची पॉझिटिव्ह पण आहे, निगेटिव्ह पण आहे. पॉझिटिव्ह म्हटलं तर कसं की आपण आपला बिझनेस प्रमोट करू शकतो, तिथून आम्हाला क्लायंट्स पण भेटू शकतात, ही एक पॉझिटिव्ह बाजू आहे तुम्ही कन्सिडर केला तर. निगेटिव्ह म्हणजे काय, भरपूर लोकं आहेत जी social media चं, त्यांना कसं असतं की आता लोकं हां सर्च करायले, चेक करायले, आपला विश्वास बसलेला असतो की हां बाबा इथं जेन्युन आहे म्हणून, पण थोडे लोकं त्याचाच फायदा घेतात आणि काय करतात, fraud करतात, वेबसाईट वगैरे ओपन करतात, आम्ही असं प्रोव्हाइड करतो म्हणतात आणि पैसे घेतात आणि नंतर तुम्हाला रिप्लाय नाही, काय नाही, काहीच करत नाहीत. ओके, तर असं होऊ शकतं. तर प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतातच. ओके, तर माझ्यासोबत झालेलं ते कसं की माझ्यासोबत फर्स्ट झालं व्हॉट्सअपमधून सांगते मी, ज्या ठिकाणी माझे 60,000 रुपये लॉस झाले. तो व्हॉट्सअपमधून कसं झालेलं की ओके, नंबर आपण कुठं पण, तुम्हाला माहिती असेल की कुठं पण टर्म्स अँड फॉर एक्झाम्पल तुम्ही ॲप डाउनलोड केला किंवा इन्स्टॉल केले तर तुम्हाला माहिती असते टर्म्स अँड कंडिशन असतात, तिथं टिक मार्क करायचं असतं, त्याच्यानंतर पुढे जाऊ शकतो. जेव्हा आपण टिक मार्क करतो ना तेव्हा आपले डिटेल जे असतात, मोबाईल नंबर किंवा ईमेल ID जे असतात ना, ते सोशली अवेलेबल असतात, कुठं कुठं आपल्याला ते अवेलेबल असतात. ओके, त्याचाच यूज करून कसं होतं की तेच डिटेल्स आपले घेतात आणि त्याचा यूज करून काय करतात, आपल्याला मेसेज येतो. तर मला काय झालं की मला एक व्हॉट्सअपला मेसेज आलेला, असं असं हाय मॅम असं म्हणून आलेलं होतं. आणि तेव्हा मला तेवढं नॉलेज नव्हतं social media चं की असं पण होऊ शकतं आहे म्हणून. ओके, जेव्हा झालं तेव्हा मला समजलं ते. ओके, तर तेव्हा मला social media चं तर तेवढं नॉलेज नव्हतं, पण मला मेसेज आला व्हॉट्सअपवरती की हाय मॅम, तर एक लिंक पाठवलेली होती, तर ह्याच्यामध्ये तुम्ही जर रजिस्टर केला तर तुम्हाला किती एक 100 रुपीज मिळतात असं होतं. ओके, तर मला नवीन वाटलं की ओके काय असेल 100 रुपीजचा फरक आहे म्हटलं आणि मी रजिस्ट्रेशन केलं. ओके, मिळतात तर करूया म्हणून. ओके, तर रजिस्ट्रेशन केलं मी तिथं. रजिस्ट्रेशन केल्यावरती त्यांनी विचारले तुमचे डिटेल्स पाठवा म्हणून, बँक डिटेल्स. मग बँक डिटेल्स पाठवण्यामध्ये काही रिस्क नाही आहे, कारण बँक डिटेल्स कुठं पण आपण पाठवू शकतो. तर बँक डिटेल्स मी पाठवले तिथं, तर मला तिथं 100 रुपीज मिळाले. ओके, जेव्हा मी रजिस्ट्रेशन केलं तिथं मला 100 रुपीज मिळाले. मग मला वाटलं की जेन्युन आहे असं वाटलं, कारण भेटले 100 रुपीज. आणि त्यांचा एक ग्रुप असतो, त्या ग्रुपमध्ये त्यांनी तुम्हाला ॲड करतात. मग त्या ग्रुपमध्ये कसं असतं, भरपूर लोकं मेसेज करतात. ओके, म्हणजे जे जे रजिस्ट्रेशन झाले असतं त्या सगळ्यांचा एक ग्रुप बनवतात. मग त्यांनी तिथं मेसेज टाकतात, हा मला एवढे पैसे मिळाले, मला एवढे पैसे मिळाले, असं तिथं मेसेज टाकतात त्यांनी. ओके, तर मी ते ग्रुप पण चेक करत होतं. मग ते ग्रुप चेक करून झालं आणि ते अमाऊंट पण आलं. मग मला वाटलं की ते जेन्युन आहे. ओके, कारण विश्वास बसतो की जेन्युन आहे असं वाटतं. ओके, तर जेन्युन वाटलं मला ते. मग नंतर तिथं आणि काय ऑफर होती त्यांची की फॉर एक्झाम्पल समजा तुम्ही तिथं डिपॉझिट करायचं एक अमाऊंट असते, तिथं समजा तुम्ही अमाऊंट डिपॉझिट केला, फॉर एक्झाम्पल 1000 रुपये डिपॉझिट केला, तर तुम्हाला आठवड्यामध्ये नाही महिन्याला तुम्हाला 3000 रुपये सगळ्या तर मिळतात, कारण डेली टास्क देतात आणि मग ते टास्क आपण कंप्लीट करायचे असतात. एक टास्कचे 25 रुपये असं काहीतरी असतात. ओके, तर तुम्ही 1000 रुपये डिपॉझिट केला तर तुम्हाला नियर बाय 3000 रुपीज काहीतरी मिळतात. 2000 केलं तर 7000 काहीतरी रुपये, असं त्यांचं प्लॅन होतं ते जेव्हा आपण डिपॉझिट करतो. आणि डेली तिथं टास्क असतात, ते आपण कंप्लीट करायचं, मग त्याचे आपले पैसे येतात, ते आपल्या अकाउंटमध्ये तिथे स्टोअर होतात. ओके, त्यांचं जे ॲप असतं तिथं स्टोअर होतात असं होतं. ओके, तर मला ओके वाटलं, कारण ग्रुपमध्ये पण सगळेजण मेसेजेस टाकत होते. ओके, की मला एवढे भेटले, माझं हे प्लॅन आहे, मला एवढे भेटले, एवढे भेटले, सगळे स्क्रीनशॉट करून दाखवत होते. डिपॉझिट केलेला अमाऊंट पण त्यांनी स्क्रीनशॉट करून त्या ग्रुपमध्ये घालत होते. ओके, मग हे सगळं बघितल्यावर काय वाटलं की हां बाबा जेन्युन आहे असं वाटलं, कारण सगळेजण मेसेजेस वगैरे करत होते. मग ते बघून मी हां 1000 रुपये काय आहे म्हटलं आणि 1000 रुपयेमध्ये मी केलं ते. ओके, 1000 रुपयाचं डिपॉझिट केलं. मग नंतर ते टास्क वगैरे आपण करायला चालू केलं. तर टास्क वगैरे केलो आम्ही. मग डेली आम्ही टास्क करत होतो. डेली टास्क आहे, थोडं वेळ अमाऊंट ते जमा. ओके, तर मग ते टास्क कंप्लीट केल्यावरती कसं त्यांचे जे प्राईज होते ना त्याप्रमाणे ते अमाऊंट यायचं आणि ते आमच्या वॉलेटमध्ये जमा व्हायचं. मग वॉलेटमध्ये जमा झालं तर 2-2 दिवसांनी आपण ते विड्रॉ करू शकतो. मग असं झालं, एक आठवडा कम्प्लिटली ते व्यवस्थित वर्क झालं. ओके, विड्रॉ वगैरे होत होतं, आमचे टास्क प्ले होत होते, विड्रॉ पण होत होतं. मग असं सगळं झालं. मग नंतर कसं असतं की माइंड असतं का, ओके तेवढे पैसे भेटायला तसं असतं, कारण प्रत्येक माणसाचं माइंड असतं, तुम्हाला माहितीच आहे की हां भेटायला तर मी जास्त डिपॉझिट केलं तर मला जास्त भेटतील असं पण असतं माइंड. ओके, आणि तुम्हाला जे जॉईन करतात ना ते तुम्हाला प्रेशर करतात, नाही मॅडम तुम्हाला एवढे भेटायला आहेत, you can upgrade your level to this असं म्हणतात, एवढं डिपॉझिट करा आणि तुम्ही अपग्रेड करा असं म्हणतात त्यांनी. ओके, मग ते ग्रुप बघून ते ग्रुपमध्ये सगळेजण, कारण दुसरे लोक पण काय करतात की ते अपग्रेड करतात आणि त्यांचे स्क्रीनशॉट टाकतात, हां मी अपग्रेड केलो मला एवढे पैसे भेटले, मी अपग्रेड केलो मला एवढे पैसे भेटले असं म्हणून. ओके, तर तसं ते ग्रुपमध्ये घालत होते. ओके, ते चेक करत होतो मी आणि ह्यांनी पण सांगत होतं, म्हणजे जे जे आपल्याला मेसेज करतात ना, कुठला पण अननोन नंबरवर मेसेज होता, त्यांनी सांगत होते नाही करा तुम्ही, करा तुम्ही. पण तेव्हा डोकं पेटत नाही की हा अननोन नंबर आहे, असं येतच नाही ते डोक्यामध्ये. कारण ग्रुप बघूनच आपण काय होतं की विश्वास बसतो आपला. ग्रुप बघून, त्या ग्रुपमध्ये जे घालतात ना ते बघून विश्वास बसतो, त्यामुळे डोकं हे होत नाही, दुसरे विचार करायला जात नाही. ओके, तर त्यांनी पण सांगत नाही भेटतंय जेन्युन आहे असं तसं बघा, ग्रुपमध्ये घातलं असं तसं म्हणतात त्यांनी. ओके, मग ते घातल्यानंतर ओके तसा विचार करून हां तसं म्हटलं आणि लेवल अप करण्यासाठी मग ह्याच्यामधून नियर बाय किती 1000 रुपीज जे घातले ते आले, म्हणजे 1000 रुपीज, कारण हे 1 वीकमध्ये असं ते खेळून खेळून आले. ओके, ते टास्क करून मग नंतर थोडीफार वाटतं ना असं हां जास्ती पैसे भेटले तर असं डोक्यामध्ये येतं. ओके, तर तो विचार करून मी काय केलं, हां लेवल अप करूया, कारण ग्रुप वगैरे बघून आणि त्या जे कोणी जॉईन करतात आपल्याला त्यांचे मेसेजेस वगैरे बघून हा जेन्युइन आहे असं तसं म्हणून सांगतात. मग मी डिपॉझिट केले, एक नियर बाय 60,000 रुपीज डिपॉझिट केले. ओके, तर डिपॉझिट केलो आज, समजा फॉर एक्झाम्पल मी आज डिपॉझिट केलो आणि त्याच दिवशी ना भरपूर लोकांनी मेसेजेस टाकले होते ग्रुपमध्ये 70,000, 1 lakh, 1,50,000 असं डिपॉझिट करत होते त्याच्यामध्ये. ओके, तर तिथं 60,000 घातल्यानंतर नियर बाय किती 1,20,000 असं काहीतरी मिळणार होतं, असं काहीतरी होतं, काय 70,000 मिळणार होते असं काहीतरी होतं, 70 नाही जास्त मिळणार होते बहुतेक, 1,20,000 असं काहीतरी होतं, ते मिळणार होतं 60,000 डिपॉझिट केल्यानंतर. ओके, तर ते केलं आपण आणि काय व्हायचं, ते केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते ॲपच वर्क व्हायला तयार नाही, अजिबातच वर्क व्हायला तयार नाही. ओके, आम्ही ओपन केलं ॲप, तर ॲप ओपनच होत नाही झालं, अमाऊंट पण विड्रॉ करायला येत नाही झालं, असं काय काय झालं, ते ॲप त्यांनी ब्लॉकच करून टाकतात ॲप. दुसऱ्या दिवशी ते ॲपच ब्लॉक झालं. तेवढा मी ट्राय केलं, त्या ग्रुपमध्ये जे जे लोक होते ना त्यांना पर्सनली मेसेज करून पण विचारलं तुमच्यासोबत काय झालं, तुमच्यासोबत काय झालं म्हणून. तर थोड्या लोकांचं पण त्यांच्यासोबत पण तसंच झालं. ओके, तर कसं असतं इथं त्यांनी ग्रुप जे बनवतात ना त्याच्यामध्ये त्यांचेच लोक असतात, तेच काय करतात मुद्दाम स्क्रीनशॉट टाकतात, डिपॉझिट केलं डिपॉझिट, कारण आमचा विश्वास बसायचा म्हणून त्यांनी स्क्रीनशॉट टाकतात, त्यांनीच डिपॉझिट करतात, त्यांनी स्क्रीनशॉट टाकतात. आम्हाला वाटतं की दुसरे कोणतरी आहे तसं वाटतं आहे, पण तसंच आहे ते, त्यांचा मिळून असे ग्रुप असतो, त्यांनीच डिपॉझिट वगैरे करतात. मग आमचा त्याच्यावरती विश्वास होता, हां बाबा लोकं जॉईन वगैरे झालेत, आम्ही पण करूया, आम्ही पण डिपॉझिट करूया म्हणून. आणि काय होतं आम्ही डिपॉझिट करतो. ओके, तर असं होतं आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी सांगेन की बघितलं तुम्ही इथं कसं झालं, कसं कसं स्टेप बाय स्टेप असते, अशी प्रोसेस असते त्यांची fraud करायची. ओके, तर अशासोबत fraud झालं, मग मी कॉन्टॅक्ट वगैरे केलं, तर म्हणजे जे ग्रुपमध्ये होते त्यांना पर्सनली आपण मेसेज केलो, तर त्यांच्यासोबत पण तसंच झालं. म्हटलं काय करता येत नाही, कारण ते नंबर जे असतात ना ते इंडियाचे नसतात, वेगळेच नंबर असतात, ते काहीतरी दुसऱ्या कंट्रीचे काहीतरी नंबर असतात. ओके, तर त्या नंबरवर मेसेज झाले, मग थोडा विश्वास बसला म्हणून आम्ही केलं, पण नंतर पूर्णच गेलं ते. त्यामुळे तेव्हा खूप असं डोक्याला प्रेशर खूप झालेलं, कारण 60,000 म्हणजे विचार करा तुम्ही.
असं खूप हे झालेलं तेव्हा. मग नंतर हळूहळू कॉन्टॅक्ट केलो, कसं पोलिसला कसं कम्युनिकेट करणार ते पण बघितलं. पण म्हटलं की असं होतं आहे, त्याचे काय तर नंबर तर ॲटलिस्ट वर्किंग असायला पाहिजे. नंबर पण वर्किंग नव्हता. मग त्याच्यामुळे टाईम वगैरे जाणार म्हटलं आणि ते विसरून गेलं, ते गेलंच मग ते. तर हे एक झालेलं. हे तर तुम्हाला सांगितलं की असं होऊ शकतं, त्यासाठी कुठला पण अननोन नंबरवरून जर असं मेसेजेस आले तर प्लीज तुम्ही इग्नोर करा तसे मेसेजेस. अनेक पण मेसेज येतात की स्टार द्या, हॉटेल्सना स्टार द्या असं म्हणून ते पण येतात, त्याच्यामध्ये पण असतं असं म्हणतात, तर तिथं पण तुम्ही करू नका असं. ओके, तर इन्स्टंट मनी जे आहेत ना तिथं तुम्ही अजिबात जाऊ नका, मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन. ओके, तर तसं काही करू नका, कारण माझ्यासोबत झालं ते तुमच्यासोबत पण होऊ शकतं. तर हे तुम्हाला एक हिंट द्यायलो आहे, असं त्यांची टेक्निक असते. व्हॉट्सअप असू शकतं किंवा टेलिग्राम पण आजकाल चालू आहे, टेलिग्राममध्ये पण भरपूर लोक तेच करायला. ओके, त्यासाठी काही पण अननोन नंबरवर मेसेज आला, तुम्हाला हॉटेलला 5 स्टार द्यायचं, तुम्हाला 25 रुपये मिळतात एका टास्कला, असं पण असतं. ओके, तर तिथं तुम्ही अजिबात करू नका. ओके, ते एक झालं. व्हिडिओ खूप लांब आला, तर त्याचं मी अनेक व्हिडिओ घेऊन येईन इंस्टाग्रामचं fraud कसं काय काय ते पूर्ण डिटेलमध्ये, कारण व्हिडिओ खूप लाँग होणार आहे, कारण हाच व्हिडिओ खूप लाँग झालेला आहे. तर प्लीज तुम्ही social media किंवा व्हॉट्सअपमध्ये असे मेसेजेस आले तर रिस्पॉन्स करू नका, किंवा टेलिग्राममध्ये पण. ओके, तर व्हिडिओ जर आवडला असेल, तुम्हाला काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल या व्हिडिओमध्ये आणि तुमच्यासोबत समजा असं काहीतरी झालेलं असेल तर प्लीज ते पण तुम्ही कमेंट करा, त्यामुळे लोकं तुमच्या कमेंट वाचतात आणि अलर्ट होतात. ओके, तर तुम्ही कमेंट करा. आणि जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you सगळ्यांना.